नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धोधो पावसात श्रद्धावंतांच्या उपस्थितीत श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर प्रांगणात गोकुळ अष्टमी उत्साहात संपन्न. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. जिल्ह्यातील सिंदखेड़ा तालुक्यातील तामथरे येथे साकारण्यात येत असलेल्या श्री राधाकृष्ण प्रेम मंदिराच्या प्रांगणात धोधो पावसात गोकुळ अष्टमी उत्सवात श्रद्धावंतांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानच्या वतीने यंदा पहिल्यांदाच गोकुळ अष्टमी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे अध्यक्ष ह भ प महेंद्र महाराज आणि ह भ प मनोज महाराज यांच्या हस्ते भगवान श्रीकृष्णांचा अभिषेक करण्यात आला. गोकुळ अष्टमीचे औचित्य साधून नगर धुमापान विभागाच्या अपर अधीक्षक श्रीमती स्वातीताई लोंढे यांच्या हस्ते गोमातेचे विधिवत पूजन करण्यात आले. Doctor K L Bora, doctor Kalpesh Bora, doctor Chhayatai Bora, Mahesh Baba आदी मान्यवरांच्या हस्ते भगवंताची आरती करण्यात आली. याच कार्यक्रमात मंदिर बांधकाम समितीने नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या मान्यवर सदस्यांचा प्रकल्पाचे ज्येष्ठ मार्गदर्शक महेश बाबा घुगे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे पौरोहित्य करणारे ज्योतिषाचार्य एकनाथ भावे गुरुजी यांनी या कार्यक्रमात गोशाळेतील गायींसाठी कुट्टी मशीन घेण्यासाठी पंचवीस हजार रुपयांचा धनादेश स्वातीताई लोंढे यांच्या हस्ते महेंद्र महाराज यांच्याकडे सुपूर्द केला. शेवटी महेंद्र महाराज यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानत मंदिर उभारणीसाठी सहयोग देण्याचे आवाहन केले. यावेळी परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. ऑल इंडिया पॅन्थर सेना यांच्याकडून बोदवड तहसीलदार यांना निवेदन. एसी एस टी वर्गीकरण तात्काळ रद्द करण्यात यावे, तसेच कोलकाता येथील महिला डॉक्टरच्या मारेकऱ्यांच्या खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी आणि बदलापूर येथील दोन चिमुकली लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी, कारण महाराष्ट्रामध्ये अशा घटना वाढत चाललेल्या आहेत. यामुळे महिला वर्गांमध्ये धोक्याचे व भीतीचे वातावरण तयार झाले असून आरोपीवर कठोर शिक्षा झाली पाहिजे, असे निवेदन ऑल इंडिया पॅन्थर सेना बोदवड तालुका यांच्याकडून देण्यात आले. यावेळी पॅन्थर सेना बोदवड तालुका अध्यक्ष तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.